बातमी पुण्याहून. पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातील एक घडामोड समोर येते, ती म्हणजे आता 3 आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष आहे या 3 आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळतेय की मग जामीन मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातील या क्षणाला ही महत्त्वाची घडामोड. 3 आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे, त्यानंतर जामीन मिळणार की न्यायालयीन कोठडी मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजिंक्य धायगुडे आमचे प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेले आहेत. अजिंक्य, 3 आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे, पोलीस कोठडी मिळणार की मग जामीन यावरती सर्वांचं लक्ष लागलंय, काय सविस्तर तपशील मिळत आहेत?
नक्कीच पुणे पोर्शे अपघातातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या सॅम्पलमध्ये फेरफार केल्याप्रकरणी ससूनमधून डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हरनोळ आणि वॉर्डबॉय अतुल घटकांबळे या तिघांना ससूनमधून अटक केली होती. त्यानंतर न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली होती. त्यांची आज पोलीस कोठडी संपलेली आहे. आज त्यांना आता एवढ्यातच पोलिसांनी न्यायालयात हजर केलेलं आहे. खरं तर पुणे पोलिसांची गुन्हे शाखा यांची पोलीस कोठडी जी आहे ती 10 दिवस वाढवून मागण्याची शक्यता आहे आणि ती तशी वाढवून देखील मागणार आहे. परंतु आज न्यायालय जे आहे ते यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत करतायत की पुणे पोलिसांच्या मागणीनुसार पोलीस कोठडी वाढवून देतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुणे पोलिसांकडून सांगण्यात येते की जे रक्ताचा नमुना जो बदललेला गेलेला आहे, एका महिलेचा रक्ताचा नमुना घेतलेला आहे, ते कोणत्या महिलेचा नक्की रक्ताचा नमुना घेतलेला आहे ते तपासणं महत्वाचं आहे. खरं तर या ससूनमधील एक जो डॉक्टर आहे श्रीहरी हरनोळ यांनी या गुन्ह्याची जरी कबुली दिलेली असली तरी दुसरा जो डॉक्टर आहे अजय तावरे तो तपासात फारसं सहकार्य पुणे पोलिसांना करत नाहीये. त्यामुळे पुणे पोलिसांना या सगळ्या प्रकरणाचा व्यवस्थित तपास करण्यासाठी आणखी 10 दिवसाची कोठडी पुणे पोलीस मागणार आहेत. परंतु आता न्यायालय थोड्याच वेळात काय निर्णय देत आहे याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
अगदी धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.